मानस,
आलो मम्मी. काय गं मम्मी?
मला डस्टबिन आणून देतो का?
हो, आता.
अरे बेटा, सुक्या कचऱ्याची डस्टबिन आणायची होती, तू ओल्याची आणली.
मम्मी, काय फरक पडतो? सुका कचरा ओला याच्यात टाकला तर तो पण ओला होऊन जाईल, कोणाला कळेल?
अरे, सुका कचरा जसे की कागद, धातू, प्लास्टिक, काच इत्यादी पुनर्वापरासाठी वापरता येतो. तर ओला कचरा म्हणजे अन्न, फळांच्या साली, भाज्यांचे टरफल इत्यादी खतांसाठी वापरता येतो. ओला कचरा सुक्या कचऱ्यामध्ये मिसळल्यास तो लवकर कुजतो, त्याला दुर्गंधी येते, तसेच तो रोगजंतूंना आकर्षित करतो. आणि ओला आणि सुका कचरा वेगळाच ठेवल्यास स्वच्छताही राखता येते. तसेच महानगरपालिका व स्वच्छता कर्मचारी यांना वेगळा कचरा संकलित करणे तसेच योग्य प्रक्रियेद्वारे त्याचा पुनर्वापर करणे देखील सोपे जाते. ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा ठेवल्यास पर्यावरण संरक्षण, स्वच्छता व पुनर्वापर यास देखील मदत होत असते. त्यामुळे या सवयीत आपण बदल करून स्वच्छ आणि हरित पर्यावरणासाठी हातभार लावू शकतो. समजलं बाळा?
हो मम्मी, मी पण ओला आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवेल. हे घे मम्मी, सुक्या कचऱ्याची डस्टबिन.
आपण सर्वांनी सुद्धा ओला व सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण करून महापालिकेत सहकार्य करावे.
व आपण सर्वांनी स्वच्छ nashik सुंदर nashik उपक्रमात सहभागी होऊया.
धन्यवाद.
धन्यवाद.